आणि त्यानंतर त्यांचा जो सगळा राजकीय प्रवास आहे हा चढत्या क्रमानं होत गेला. दोन हजार चार साली पहिल्यांदा ते निवडून आले, नऊ साली आले, आता चौदा साली पुन्हा निवडून आले आणि आज ते महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष देखील झाले. पुढच्या वेळेस करू करतायत, मग मंत्री करू, बस. करायचं तर आम्हालाच आहे ना भुजबळ साहेब, करायचं तर आम्हालाच आहे, मंत्री करू. मग तुम्ही येता इकडे. अध्यक्ष महोदय, गेले दहा बारा वर्ष पंधरा वर्ष सातत्याने विजयरावांसोबत काम करण्याची संधी आम्हाला देखील मिळाली. त्यांच्या मतदारसंघात देखील जाण्याची मला अनेक वेळा संधी मिळाली. एक अत्यंत सुस्वभावी आणि त्यासोबत जनतेचं प्रचंड प्रेम लाभलेला अशा प्रकारचा हा त्यांचा स्वभाव हा त्यांच्या मतदारसंघात देखील मला पाहायला मिळाला की त्यांच्याबद्दल मतदारसंघातले लोक अतिशय आदराने बोलतात आणि त्यांचा जो त्यांच्याशी संपर्क आहे हा संपर्क देखील अतिशय जवळचा संपर्क आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. विजयराव विविध शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून देखील पारनेर तालुक्यात कार्यरत या ठिकाणी आहेत. सेनापती बापट नागरी संस्थेचे चेअरमन पद त्यांनी भूषवले. रयत शिक्षण संस्थेचे सदस्य म्हणून देखील ते कार्य करतायत आणि पारनेर तालुक्यातील परिसरातील अनेक गावात रस्त्याचं जाळं त्यांनी तयार केलं. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची प्रभावी अंमलबजावणी केली. श्रावण बाळ योजनेचा पाठपुरावा केला. स्वातंत्र्यपूर्व काळापासून रखडलेली अनेक विकास कामं ही विजयरावांनी त्या ठिकाणी मार्गी लावली. जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून अनेक गावं ही जलस्वयंपूर्ण केली, त्यांनी स्वतः त्यात लक्ष घातलं आणि या योजनेच्या माध्यमातून बराचसा जो दुष्काळी भाग आहे असा भाग हा त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम करण्यामध्ये एक महत्वाची भूमिका त्यांनी या ठिकाणी निभावली आहे. अनेक पाणी पुरवठा योजना असतील, अनेक सार्वजनिक कामं ही मार्गी लावण्यावर त्यांचा भर आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांकरता त्यांना वीज नियमित मिळावी, त्यांना विविध योजनांचा लाभ व्हावा याकरता देखील सातत्याने विजयराव हे आपल्याला आग्रही म्हणून पाहायला मिळतात. विजयराव स्पष्ट वक्ते आहेत आणि एखादी गोष्ट त्या ठिकाणी त्यांना जर वाटली तर थेट ते बोलतात आणि म्हणून स्पष्ट वक्ते आणि अभ्यासू अशा प्रकारची एक प्रतिमा ही विजयरावांची आपल्याला तयार झालेली दिसते. गेले अनेक वर्ष अतिशय पोटतिडकीनं सामान्यांचे प्रश्न या सभागृहामध्ये सातत्याने ते मांडत असतात आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला त्यांच्यापर्यंत अर्ध्या रात्री पोचायला देखील कधीच वावगं वाटलं नाही. अशा प्रकारचा एक सुस्वभावी आणि जनतेशी नाळ जुडलेला एक या सभागृहाचा सदस्य आज उपाध्यक्षपदी विराजमान झाला. आणि हा देखील योगायोग आहे की माननीय विरोधी पक्षनेते आणि माननीय उपाध्यक्ष जे आजूबाजूला बसणार आहेत एकाच जिल्ह्यातले आहेत, त्यामुळे आता माननीय उपाध्यक्ष विरोधी पक्ष नेत्यांची काळजी घेतील आणि विरोधी पक्ष नेते उपाध्यक्षांची काळजी घेतील हा विश्वास या निमित्ताने मला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या सभागृहाच्या वतीनं विजयरावांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या सभागृहाने एक उच्च परंपरा पुन्हा कायम ठेवली आणि बिनविरोधी निवड केली, त्याबद्दल सभागृहाचे आभार मानतो आणि या ठिकाणी माझं बोलणं संपवतो.
विखे पाटील.
अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री विजयराव औटी यांच्या यांची आज आपल्या सभागृहाच्या उपाध्यक्षपदी एकमताने निवड झाली, म्हणून मी सर्व विरोधी पक्षाच्या वतीने अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मी या निमित्तानं आमचे काँग्रेस पक्षाचे सदस्य श्री हर्षवर्धनजी सपकाळ यांनी या उपाध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण या सभागृहाच्या उच्च परंपरा लक्षात घेता सत्ताधारी पक्षाकडूनही सन्माननीय संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा यांनी स्वतः येऊन आम्हाला विनंती केली. सन्माननीय सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी मला फोनवरून तशा प्रकारची विनंती केली. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सभागृहाचा एकूण जी भूमिका आतापर्यंत राहिली त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांना आम्ही विनंती केली, त्यांनी आमची विनंती मान्य करत मी आहे, अजित दादा आहेत, आम्ही सर्वच मंडळी त्या प्रक्रियेत होतो आणि त्यांनी आपला अर्ज काढून घेतला. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून आज ही निवडणूक बिनविरोध होते याचा आम्हाला त्यामुळे विशेष आनंद आहे. अध्यक्ष महोदय, विजयराव हे नगर जिल्ह्यातील एक अतिशय दुष्काळी जो पारनेर तालुका आहे त्या तालुक्यामधून तिसऱ्यांदा आज विधानसभेवर निवडून येत आहेत.
तर या सदस्याने जागेवर बसावं.
त्यांचे वडील अध्यक्ष महोदय हे स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी आपल्या स्वतःला झोकून दिलं आणि एक मोठी परंपरा शेवटी विजयरावांच्यावरती आली आणि ती जबाबदारी ते समर्थपणे पुढे चालवतात. पारनेर ताल पारनेर सारख्या अतिशय दुष्काळी तालुक्यामध्ये त्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये मग शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, सुपा एम I D सीच्या स्थापनेनंतर त्या एम I D सीमध्ये नवीन नवीन उद्योग यावेत म्हणून जे काही प्रयत्न सातत्याने त्यांनी केले असतील. आताही डी I M I सीच्या दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या अंतर्गत गेल्याच मार्च महिन्यामध्ये एक मोठा प्रकल्पाचं भूमिपूजन राज्याच्या मान्य मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. एक मोठं आव्हानात्मक काम या तालुक्यामध्ये करताना त्यांनी आपल्या नेतृत्व गुणानं या सर्व परिस्थितीवर मात करत तालुक्याला विकासात्मक दृष्ट्या पुढे घेऊन जाण्याची भूमिका ते समर्थपणे केलेली आहे. एक एक पतसंस्था त्यांनी सुरू केली. अनेक अशा वेगवेगळ्या संस्थेशी त्यांचा संबंध आला ज्याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला. ते जरी या शिवसेनेमध्ये असले तरी अध्यक्ष महोदय पक्ष राजकारणाच्या पलीकडे जाऊन नेहमी सार्वजनिक कामामध्ये आमचं नेहमीच आमचं सहकार्य एकमेकांना राहिलंय. आणि एक उदात्त हेतू होता या पाठीमागचा आणि तेवढं प्रकार तशा प्रकारचं एक उमदं व्यक्तिमत्व सुद्धा विजयरावचं आहे म्हणून आम्हाला त्यांना सहकार्य करण्यामध्ये कधी संकोच वाटला नाही. पारनेर तालुक्याचे माजी आमदार नंदकुमार झावरे त्यांच्यानंतर विजयराव त्या तालुक्याचे, नंतर वसंतराव झावरे होते कैलासवासी, कैलासवासी वसंतराव झावरेंच्या नंतर मग विजयराव त्या ठिकाणी आमदार झाले आणि सलग तीन वेळा त्या तालुक्याचं नेतृत्व ते करतायत. आज त्यांच्या कामाची दखल घेत त्यांच्या पक्षानं त्यांना आज उपाध्यक्ष पदाची उपाध्यक्ष पदाचा बहुमान दिला. हे अध्यक्ष महोदय निश्चितच त्या पक्षाला सुद्धा त्या पक्षाच्या नेतृत्वाचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. उशिरा होईना अध्यक्ष महोदय, शेवटच्या काळामध्ये चार पाच महिन्यामध्ये मुख्यमंत्री महोदय सांगतात आमचं छुपं प्रेम आहे, आमचं उघड प्रेम आहे, पण निदान त्या प्रेमाखातीर तर होईना अध्यक्ष महोदय विजयरावला संधी मिळाली. त्या प्रेमाचं उतरे होण्याचं काम आता माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि विजयराव आता हे प्रेमाचं प्रतीक म्हणून तुम्ही या ठिकाणी त्या बसलेला आहात. उद्या सभागृहामध्ये काम करताना आमची एवढीच अपेक्षा आहे की आपल्या शांत आणि संयमी स्वभावाप्रमाणे विरोधी पक्षाच्या सदस्यांना सुद्धा आपण न्याय वागणूक देताल आणि त्यांची बाजू ऐकून घेताल, अशा प्रकारची अपेक्षा निमित्तानं मी व्यक्त करतो. माननीय अध्यक्ष महोदयांच्या या सगळ्या कामकाजाच्या रेटामध्ये खरं म्हणजे आता जसं आमच्या विजयरावांना आपण संधी दिली उपाध्यक्ष होण्याची, तर आमच्या अध्यक्षांनी आता पुढे संधी द्या. राज्याचा मंत्री होताना त्यांच्याकडूनही चांगल्या अपेक्षा आम्हाला आहेत. जर काही नाना त्यांना अध्यक्ष, आम्हाला अध्यक्ष आपलं काढून घ्यायचं नाही, आपण अध्यक्ष राहा, अध्यक्षमध्ये आमची भूमिका आहे. आपण जी राम जी ज्या रामशास्त्री प्रभू या ठिकाणी जी रामशास्त्रीची भूमिका आपण केलेली आहे, कधी आम्ही रागवलं असेल, कधी अध्यक्ष महोदय आपण आमचं रागवलं असाल, परंतु आपण न्याय द्यायची भूमिकेनेच या सभागृहात नेहमी आमच्या सदस्यांना आपण नेहमी वागवलं. तीच अपेक्षा विजयरावकडून आहे.